नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या AN मराठी चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एक योजनेविषयी, शेतकऱ्यांच्या तंत्रज्ञानाच्या नव्या युगाची सुरुवात व्हावी म्हणून सरकारने ही योजना आणली आहे. ती योजना म्हणजे किसान ड्रोन योजना दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आधी आपण शेतामध्ये बियाणे पेरणे, औषध फवारणी किंवा खत टाकणे ह्या सगळी गोष्टी आपण हाताने करत होतो. पण आता सरकारनं ठरवले आहे की शेतकऱ्यांनाही ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कामे स्मार्ट करण्याची परवानगी द्यावी. चला तर मग शेतकरी बांधवांनो, पाहूया काय आहे ही योजना, कोणाला मिळणार याचा फायदा आणि अर्ज कसा करायचा, सरकारकडून किती टक्के अनुदान मिळणार आहे, हे सगळं आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती म्हणजेच AN मराठी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर काय आहे योजना सविस्तर समजून घेऊया. किसान ड्रोन योजना म्हणजे काय? किसान ड्रोन योजना ही एक केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी शेतामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणण्याच्या उद्देशाने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोनच्या मदतीने फवारणी, खत टाकणे, नकाशे तयार करणे आणि पिकांचे निरीक्षण करणे अशी कामे सोपी होऊन जातात. चला तर मग शेतकरी मित्रांनो, सरकारकडून किती अनुदान मिळणार आहे या योजनेतून पाहूया. या योजनेअंतर्गत सरकारकडून मोठे अनुदान दिले जाणार आहे. वैयक्तिक शेतकऱ्यांना ड्रोनच्या किमतीवर पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळते व तसेच शेतकरी उत्पादक संघ, सहकारी संस्था, कृषी विद्यापीठ किंवा कस्टम हायरिंग सेंटर यांना पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान मिळते. चला तर मग शेतकऱ्यांनो, पाहूया ड्रोनचा शेतीमध्ये काय उपयोग होतो. ड्रोनचा वापर करून शेतकरी अनेक गोष्टी करू शकतात. एक म्हणजे कीटकनाशक आणि खतांचा एकसारखा फवारा करू शकतात. दोन म्हणजे पिकांच्या वाढीचं अचूक निरीक्षण करू शकतात. तीन म्हणजे पाण्याचा वापर कमी करून उत्पादन वाढवणे. चार, जमिनीचा नकाशा तयार करून मातीची माहिती मिळवणे. एकूण ड्रोनमुळे शेती अधिक अचूक व जलद आणि सुरक्षित बनू शकते. चला तर पाहूया मग या ड्रोन योजनेसाठी कोण पात्र आहे. कोणताही भारतीय शेतकरी किंवा ज्याचं स्वतःचं शेत आहे असा असलेला शेतकरी. दोन म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी किंवा गट, कृषी महाविद्यालय किंवा संस्था. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांकडे आधार कार्ड, जमिनीची नोंदणी आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. हे सर्व या योजनेसाठी पात्र असू शकतात. चला तर पाहूया शेतकरी मित्रांनो, अर्ज कसा करायचा. एक म्हणजे कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावा, agrimachinery dot government dot in. दोन म्हणजे त्यावरती किसान ड्रोन योजना हा पर्याय निवडा. तीन, तुमचं नाव, गाव, शेतीचा तपशील आणि बँक खाते माहिती भरा. नंबर चार, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. म्हणजे आधार कार्ड, जमीन सातबारा उतारा, bank passbook, PAN card. Number पाच, सबमिट केल्यानंतर अर्ज क्रमांक मिळेल, त्यावरून अर्जाची स्थिती तपासता येईल. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनुदान रक्कम कधी मिळते.
अर्ज मंजूर मंजूर झाल्यानंतर स्थानिक कृषी विभागाची पडताळणी होते. त्यानंतर तुम्हाला अनुदान थेट बँक खात्यामध्ये दिले जाते किंवा ड्रोन पुरवठादाराकडून ड्रोन दिला जातो. चला तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा नेमका फायदा काय आहे जाणून घेऊया. फवारणीसाठी वेळ आणि मजुरी दोन्ही सुद्धा कमी होते. रासायनिक औषधाचा वापर कमी होतो. शेतकऱ्यांना पिकांवर नियंत्रण ठेवणं सोपं जातं. उत्पादनात वाढ होते व खर्चाची बचत होते. ड्रोन हे केवळ आधुनिक यंत्र नाही, तर शेतकऱ्यांच्या मेहनतीला एक नवीन बळ देणारं साधनच ठरू शकतं. शेतकरी मित्रांनो, चला पाहूया ड्रोन शेतीमध्ये कसा बदल घडतो. वास्तविक उदाहरणासह पाहूया. आपल्या भागामध्ये किंवा परिसरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की पंधरा वीस एकर शेती असणारे शेतकरी औषध फवारण्यासाठी दोन तीन माणसं ठेवतात. एक दिवस लागतो. त्या दिवसभरामध्ये ते काम पूर्ण होईल असे नक्की काही सांगू शकत नाही. पण ड्रोनचे हे काम फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण होऊ शकते. चला तर मग वास्तविक उदाहरणासह पाहूया. एक म्हणजे एक एकर शेतीमध्ये ड्रोन सात ते दहा मिनिटांमध्ये फवारणी करतो. दोन, औषधाचं योग्य प्रमाण पसरतं. नंबर तीन, माणसांना विषारी औषधाच्या संपर्कात यावं लागत नाही. हे प्रत्यक्ष वापरणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलेले मोठे फायदे आहेत. शेतकऱ्यांनो, या ड्रोन वापरामुळे औषध आणि खतांचा खर्च वीस ते तीस टक्केपर्यंत कमी होतो. सामान्यतः फवारणीत औषध वाया जातं, कधी जास्त होतं तर कधी कमी होतं. पण ड्रोनमध्ये मीटरने मोजलेले प्रमाण फस फसवलं जात नाही. त्यामुळे औषध वाया जाणं थांबतं, खर्च कमी होतो, पिकाला नेमकं हवं तितकंच खत औषध मिळतं. काही जिल्ह्यांमध्ये केलेल्या पायलट प्रो प्रोजेक्टमुळे औषधांचा खर्च तीस टक्केपर्यंत कमी झाला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, उत्पादनात सुद्धा वाढ होते, कारण ड्रोन फवारणी एकसारखी होते. पिकांच्या वाढीमध्ये एकसारखी फवारणी फार महत्त्वाची असते. हाताने फवारणीत एखादं ठिकाण रिकामं राहतं तर एखाद्या ठिकाणी जास्त होऊ शकतं, पण ड्रोनमध्ये हे अगदी अचूक होतं. त्यामुळे पिकांची वाढ व्यवस्थित होते आणि उत्पादन आपोआप दहा ते पंधरा टक्क्याने वाढतं. व तसेच शेतकरी मित्रांनो, ड्रोन मॅपिंग शेतीचा आरसा आहे. किसान ड्रोन केवळ फवारणी करण्यासाठी नाही, तर मॅपिंगमध्ये म्हणजे शेताचा फोटो काढून त्याचा सखोल अभ्यास करताही येतो. खरं तर या मॅपिंगमधून शेतकऱ्यांना काय मिळते? जमिनीतील ओले व कोरडे भाग मिळू शकते. कुठे किडे आढळले आहेत हे दिसू शकते. कुठे खत जास्त लागले हे दिसू शकते. पिकांची वाढ कुठे खुंटली आहे हे सुद्धा समजू शकते. कोणत्या भागात रोग दिसतोय ही माहिती अधिक अधिक शेतकऱ्यांना मिळत नव्हती. आता ड्रोनमुळे हे सर्व घरबसल्या शेतकऱ्यांना मिळू शकते. मित्रांनो, तुमच्यासाठी ड्रोन पायलट प्रशिक्षण, रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध आहे. या योजनेत फक्त शेतकऱ्यांनाच फायदा नाही, तर तरुणांसाठी मोठी संधी आहे. सरकारने प्रत्येक जिल्ह्यात प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचे काम सुरू केले आहे. तर मित्रांनो, प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्ही ड्रोन पायलट म्हणून सुद्धा काम करू शकता. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फवारणी सेवा देऊ शकता. महिन्याला पंचवीस हजार ते एक लाखापर्यंत कमाई सुद्धा करू शकता. स्वतःचं ड्रोन सेवा केंद्र करू शकता. म्हणजे ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठी नव्हे तर रोजगाराची एक मोठी संधी बनून आलेली आहे. व तसेच मित्रांनो, कस्टम हायरिंग सेंटर म्हणजे स्वतः ड्रोन न घेताही फायदा होऊ शकतो. सरकारने आता सांगितले आहे की ग्रामीण भागात कस्टम हायरिंग सेंटर उभारण्यात येऊ शकते. याचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना ड्रोन भाड्याने देणे किंवा एकराच्या हिशोबाने काय असेल तो मोबदला घेणे शेतकऱ्याकडून. मित्रांनो, उदाहरणार्थ फवारणीसाठी तीनशे ते पाचशे रुपये प्रति एकर दर ठरू शकतो. तर एक मोठा ड्रोन एक दिवसात चाळीस ते पंचेचाळीस एकर फवारणी करू शकतो. व तसेच मित्रांनो, हंगामात वेळ वाचतो, पावसाळ्यात मोठा फायदा होतो. पावसाळ्यात कीटकनाशक वेळेवर फवारणं खूप कठीण होतं. माती ओलसर असल्यामुळे ट्रॅक्टर किंवा पंप घेऊन जाण्यासाठी अडचण येते. पण ड्रोन तेथे सहजपणे उडून जाऊन पाय ओले होण्याचा प्रश्नही नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर फवारणी उशीर झाली तर शेतीचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, हवामान बदलामुळे ड्रोनचे महत्त्व वाढले आहे. हवामान बदलामुळे आज पिकांवर रोग एकदम झपाट्याने पसरतो. जर चोवीस तासात औषध नाही फवारलं तर संपूर्ण पीक धोक्यामध्ये येतं. व तसेच मित्रांनो, ड्रोनमुळे तात्काळ फवारणी, रोग नियंत्रण, आपत्कालीन परिस्थितीमध्ये बचाव, म्हणजे भविष्याचा विचार केल्यास ड्रोन हा शेतीसाठी महत्त्वाचा भाग होणार आहे. मित्रांनो, ड्रोनची देखभाल आणि सोपी आणि कमी खर्चिक आहे. ड्रोनच्या देखभालीसाठी खूप पैसे असे काही लागत नाहीत. साधारणतः बघितलं तर बॅटरी चार्जिंग, एक दोन स्पेअर पार्ट्स, वर्षातून एक दोनदा सर्व्हिसिंग, संपूर्ण खर्च हाताने फवारणीच्या लागणीपेक्षा कमीच पडतो. चला तर मग पाहूया शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील नवीन अपडेट्स काय आहे. सरकारच्या हिशोबानुसार दोन हजार पंचवीसमध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त ड्रोन शेतकऱ्यांना देण्याचं लक्ष आहे. राज्य सरकारने स्वतंत्र निधी देण्याचं ठरवलेलं आहे. नवीन ड्रोन मॉडेल्स दहा लिटर ते वीस लिटर क्षमतेचे आहेत. ड्रोन विमा योजना लागू करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जोखीम आणखी कमी होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील नवीन बदल काय आहेत ते बघूया. यावर्षी सरकारने या योजनेत काही नवे निर्णय घेतलेले आहेत. एक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा ड्रोन प्रशिक्षण केंद्र सुरू केली जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी ड्रोन पायलट प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये कस्टम हायरिंग सेंटरमार्फत ड्रोन भाड्याने मिळणार आहेत. म्हणजे ज्यांना स्वतःचा ड्रोन घ्यायचा नाही ते दररोज किंवा हंगामानुसार भाड्याने घेऊ शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. एक म्हणजे ड्रोन वापरण्यापूर्वी प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. दोन, ड्रोन उडवताना हवामान अनुकूलता असणं का गरजेचं आहे. तीन म्हणजे औषध फवारताना सुरक्षा साधनं वापरणं आवश्यकतेचं आहे.
मित्रांनो, ही सर्व काळजी घेणे गरजेचे आहे व तसेच आजच्या काळात शेतीची प्रगती करायची असेल तर नव्या तंत्रज्ञानाला स्वीकारणं आवश्यक आहे. सरकारनं दिलेल्या या योजनेचा फायदा घेतला तर आपल्याला शेताचं उत्पादनही वाढेल आणि मेहनतही कमी होईल. म्हणून अजूनही अर्ज केलेला नसेल तर शेतकरी मित्रांनो, आजच अर्ज करा. किसान ड्रोन योजनेला दोन हजार पंचवीसचा लाभ घ्या. व तसेच शेतकरी मित्रांनो, अशीच उपयुक्त आणि खरी शेतीविषयक माहिती तुम्हाला मिळत राहावी म्हणून आमच्या AN मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर नक्की करा. तुमच्या प्रत्येक लाईक आणि शेअरमध्ये आम्हाला अजून चांगली माहिती देण्याचे बळ मिळू शकते. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत जय जवान, जय किसान शेतकरी मित्रांनो.